मस्त मोठे डॉल्फिन आहेत.
घे ना, घे ना.
घेतोय.
हे बघ सागर.
होय होय, मासेच मासे.
वाव. आई ग, किती.
नशीब आमचं एकदम जोरावर आहे. वा, परतले सगळे एकत्र एकाच वेळी.
आम्ही आता scubadiving साठी चाललोय. आम्ही आता ह्या बोटमधून जाणार तिकडे.
हो, ह्या ना कवर मोबाईलचा.
हा रे.
या मोबाईलला कवर.
आम्ही आता समुद्रात चाललोय. खूप खोलवर जाणार काय?
हॅलो.
आम्ही आता scubadiving साठी जातोय. पहिल्यांदाच एवढ्या खोल समुद्रात जाते मी. एक्साइटमेंट पण आहे आणि थोडीशी भीती पण वाटते. मी याला पकडून धरलंय असं.
मुद्दाम कडेला बसवलंय.
पडलंय तर तुकाच वाचूच असा. किनाऱ्यापासून आम्ही खूप खोलवर आलोय. आता बोट चेंज करू आम्ही. ह्या बोटमधून त्या बोटमध्ये जाऊ वाटतं. आता आम्ही बोट चेंज केली आहे आणि आता डीप समुद्रात जातोय स्कुबासाठी. I think तिकडे ना रॉक दिसत आहेत मला, तिकडे जाऊ आपण. दिसले का?
दिसले दिसले.
हा, मग आता आम्ही जातोय. बघू, मी माझा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करते. मी कसं काय करते मी तुम्हाला दाखवते.
आता आम्ही आलोय स्कुबा पॉइंटवर.
आम्ही पोहोचलोय आता. आम्ही हे रॉक आहेत ना तिथे पोहोचलोय. आता थोड्याच वेळात उतरू आम्ही खालती.
Okay, good morning all of you.
Good morning.
Okay, आता आपण आलोय सरगॅसम पॉईंटला. या पॉईंटचं नाव आहे सरगॅसम पॉईंट, कारण इथं सरगॅसम नावाची प्लांट जास्त इथं जास्त प्रमाणात आहे, तर म्हणून या पॉईंटचं नाव पडलं आहे सरगॅसम पॉईंट. ठीक आहे. तर आपण स्कुबा डायव्हिंगसाठी हा पूर्ण सेट यूज करतो. त्यामध्ये एक BCD, आपला सिलेंडर आणि हे मास्क आणि हे रेग्युलेटर, जे आपण ब्रीथ घेतो, ब्रीथ इन करतो, ब्रीथ आउट करतो. ठीक आहे. याला म्हणतात BCD, buoyancy control device. पाण्याखाली वरती जायचं आहे, खाली यायचं आहे, याच्यावर डिपेंड असते. ठीक आहे. हा सिलेंडर म्हणतात, त्यामध्ये प्युअर एअर असते, ऑक्सिजन नसते. ठीक आहे. तुम्ही सगळे म्हणता ऑक्सिजन घेताय, ऑक्सिजन एअर असते, फक्त ही कॉम्प्रेस करून भरली जाते. हे डायव्हिंगचा मास्क आहे, हे मॅग्निफाय ग्लास आहे, जरी तुम्हाला चष्माचा नंबर असेल तरी याच्यातनं दिसून जाईल. ठीक आहे. पाण्याखाली आपण जेव्हा जातो तेव्हा बोलू शकत नाही, जसं आता आपण ओरली बोलतोय, तर साईन नाही, हा म्हणजे ओकेचा साईन. तुमच्यासोबत एक कंटिन्यू गाईड असेल, तो तुम्हाला 3-3 4-4 सेकंदांनी विचारत राहील ओके ओके. त्याला रिप्लाय त्याच्याच बाजूला द्यायचा आहे, ना की इकडे तिकडे तिकडे, कारण त्याचं लक्ष तुमच्या हाताकडे असणार, हाताकडेच ओके द्यायचं आहे. ठीक आहे. जर तुम्हाला पाण्याखाली गेल्यानंतर एनी प्रॉब्लेम आला असेल, पाणी तोंडामध्ये गेलं आहे, ग्लासमध्ये गेलं आहे, कान तुमचे पेन होत आहेत, तर काय करायचं आहे, गो अपचा साईन दाखवायचा आहे, गो अपचा. ठीक आहे. Okay, comfortable, problem. तुम्ही व्यवस्थित करताय, व्यवस्थित तुमचं सगळं झालंय, व्यवस्थित सेटअप आहे, तुम्हाला अजून खाली जायचं आहे तर गो डाऊनचं साईन आहे. तीन साईन आहेत, ओके, प्रॉब्लेम, गो डाऊन. तीन साईन यूज करायचे आहे. ठीक आहे. पॅनिक होऊन अजिबात काय करायचं नाही की मास्क काढायचं नाही, रेग्युलेटर काढायचं, फक्त तुम्ही साईन दाखवा, 3 सेकंदात तुम्हाला वरती घेऊन येईल. ठीक आहे. जसं जसं आपण पाण्याच्या खाली जातो तसं आपल्याला कानावर प्रेशर येतो. जरा हात बघा साईडला. ठीक आहे. जसं आपण जसं खाली जातो तसं आपल्या बॉडीवर प्रेशर येतो पाण्याचा, त्याच्यामुळे काय आपले कान ना पेन व्हायला लागतं. सेम कसं फ्लाईटमध्ये होतो, प्लेनमध्ये आपण इक्वलायझेशन करतो तसंच सेम करायचं आहे. कसं, ब्रीथ घ्यायची आहे, ब्रीथ होल्ड करायची आहे, तोंड बंद करून नाक प्रेस करायचे आहे, नाकामध्ये हवा जोरात प्रेस करायची आहे, मग कानामध्ये फील होणार. बघा एकदा सगळ्यांनी करून, जे ड्रायव्हिंग करणार आहे ते. ब्रीथ घ्या, ब्रीथ होल्ड करा, नाक बंद करा, तोंड बंद करा आणि नाकामध्ये हवा पुश करा, कानात असं हवा हवा आल्यासारखी होणार. ठीक आहे. जर ते होत असेल तर खाली जा, अदरवाईज ते होत नसेल तर खाली जाऊ नका, कारण सेफ्टीसाठी सांगतोय, तुमच्या कानाचे पडदे आहेत ते डॅमेज होतील. जर ते दुखत असेल तुमचं इयर पेन तर वरती या, ज्या लेवलला तुम्ही कम्फर्टेबल आहे त्या लेवलला आपण फिरू शकतो. जर तुम्ही एक्सायटिंगमध्ये बा कान जाऊ दे काय नाही काय होत नाही आपण करूया, असं करू नका. जेवढं हे एन्जॉयमेंट आहे तेवढी थोडीफार रिस्क आहे. ठीक आहे. एवढी पण रिस्क नाही, आपण यूज केलं तर सगळं व्यवस्थित आहे. इक्वलाइज करत करत आपल्याला खाली जायचं आहे. ठीक आहे.
कसं घेऊन जातो आम्ही. रेग्युलेटर आहे. पाण्याच्या खाली आपण याच्यातनं ब्रीथ इन करणार आहोत, ब्रीथ आउट करणार आहोत. ब्रीथ इन आणि ब्रीथ आउट करणार आहोत. यामध्ये हाफ सर्कल दिसते तुम्हाला. दाताची पकड अशी दाबायची आहे, फक्त जोरात दाबायची नाही, कारण रबर आहे, तुटून जाते. फक्त नॉर्मली पकड राहण्यापुरती असं चावायचं आहे, ठीक आहे. आणि वरती लिप पाऊट करायचे आहे, म्हणजे ओ शेपमध्ये. हे बघा. आणि जसं स्ट्रॉने ज्यूस पितो तसं आतमध्ये खेचायची आहे तोंडाने, जोरात खेचायची आहे, हळूहळू सोडायची आहे. म्हणजे मी लावून दाखवतो तुम्हाला. इथं बघा, हे बघा. लॉंग ब्रीथ घ्यायची आहे, स्लोली स्लोली सोडायची आहे, जसं आपण रेग्युलर ब्रीथ करतो तसंच. समजलं? एकदम कसं नाही करायचं आहे बघा. जनरली कसं पॅनिक झाल्यावर आपण करतो, नॉर्मल आहे, असं होतं, पण असं करायचं नाही. तुम्हाला एअर मिळणार, शॉर्ट एअर मिळणार आणि तुमचा घसा आहे तो ड्राय होणार, त्यामुळे पूर्ण पॅनिक होणार. त्याच्यामुळे काय करायचं आहे, जोरात घ्यायचं आहे, हळूहळू सोडायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर कसं नाही करायचं आहे बघा, परत एकदा. लिपची मुवमेंट करायची नाही आहे. लिपची मुवमेंट केली तर तोंडा पाणी पाणी जाणार, ठीक आहे. त्याच्यामुळे पूर्ण लिप पूर्ण पाऊटमध्येच ठेवायची आहे. ब्रीथ इन करायची, ब्रीथ आउट करायची. हे मास्क आहे. मास्क लावायची पद्धत अशी आहे, पूर्ण हे पूर्ण पॅक होणार. यामध्ये आईज आणि नोज पूर्ण पॅक होतोय. जर तुम्ही नाकाने श्वास घ्यायचा प्रयत्न केला तर असं होणार बघा, आणि ग्लासमध्ये पाणी जाणार. त्याच्यामुळे तोंडानेच श्वास घ्यायचा, तोंडाने सोडायचं. हे बघा. ओके, कळालं? आता प्रश्न काय असतील तर विचारा, काय प्रॉब्लेम आहे?
इथे आमची स्कुबा डायव्हिंगची तयारी चालू आहे सध्या. नाश्ता पाणी करून घेतात आमचे डायव्हर्स आणि ट्रेनर्स. ट्रेनिंग सेशन एक झालेलं आहे. फॉरेनर.
चल चल, थोडं
पकडा.
Bye bye.
जड आहे, जड. असं
चलो, ऑल the best.
बोट सोडतो मी. 10 मिनिटं सोडतो.
काय नाही होत आहे प्रॅक्टिस. झाला आमचा टायटॅनिक बुडाला. टायटॅनिक पाण्यात बुडालेला आहे यशस्वीरित्या. 2-3 तासांनी घेऊन यावर. वा.
पार्किंगला.
कुठे गेले काय माहीत. लांब लांब पर्यंत बुडबुडे पण दिसत नाहीयेत. इकडे कुठेतरी आतमध्ये गेले आहेत. बघू आता कधी वर येते. माझ्या बायको खय घेऊन गेलेत काय समजत नाही. लयच खाली नेले नाही वाटतं. लांब लांब पर्यंत खय मागमूस दिसत नाही. इकडे नाही. कधी येतली काय माहीत.
तिकडून गेले, इकडून कुठून आले खालून?
हा यार, खूप भारी वाटलं मला. पहिले पहिले भीती वाटली.
ये वर, परत जाऊया.
पहिली खूप भीती वाटली, नंतर असं वाटत होतं की वर येऊच नाही. खूप सुंदर. मी पुतळा बघितला, पुतळ्याला टच केलं आणि खूप सारे फिश वगैरे बघितले.
पूर्ण पुतळा वगैरे बघितला. पुतळ्याला ना पूर्ण असं टच केलं. खालती पूर्ण खालती तळाशी गेली होती आणि तिथे पण वेगवेगळे फिश आहेत आणि दगड आहेत. त्या दगडाला शेवाळ आणि असं वेगवेगळं गवत, रान. खूप हा.
प्रवाळ प्रवाळ. प्रवाळ.
हा, काय बोलू आता मला सुचत नाहीये, पण खूप भारी वाटलं मला. असं वाटत होतं वर येऊच नाही. पहिली पहिली खूप भीती वाटत होती की खाली जाऊ की नको, सारखं सारखं वर येत होती. पण नंतर एकदा डीप मी खालती गेली ना, नंतर असं वाटत होतं की वर येऊच नाही, सगळं बघत बसावं. आणि खूप सारे फिश, खूप साऱ्या मी पोज दिल्या अशा अशा अशा.
एकदम घेऊ कळतं त्यांका दोघांची एकदम व्हिडिओ करूची हा. होय, व्हिडिओ काढूची हा आणि
सागरामध्ये हरवलीस तू.
हा,
त्यांका
सिंगल सिंगल
खरंच दोन दोन सागरमध्ये हरवली आहे मी.
फिरवचा हा. दोघांची एकच.
दोघांची एकच.
हा, दोघांची एकच एकच. खाली झाल्याशिवाय येऊ नको.
हे मोठं मासा गेलो मध्येच.
का चावते? पकडा समोर. असे होय करलो. किती हा मग?
All the best Sagar.
धन्यवाद धन्यवाद. नाक बंद आहे.
तोंड उघड, नाक दाबलं की तोंड उघडतं.
वीस जण आता किती घेऊन येत तू? किती घेऊन येतलो? घेऊन येतो ना, ठीक आहे. जा सोबत एक एक करून जाणार मला, अलग अलग असतं. एकत्र जाऊ शकत नाही, एक एक करून जाणार. व्हिडिओ काढण्यासाठी आहे.
बाय. हो, बाय.
आता बोटीतच ठेवली, कोण कोण असलं तर ती. हा होय.
आता गेला तर गेला, त्याच्यात झालं काय यावचा नाही काय ठरलं.
चॉकलेट हा तुझा.
हे ह्याचं नाव काय तर
हे तुका उतर.
कुठं ढकलतो?
थोडे थोडे त्यांच्याचकडनं शिकलेलो शब्द. आता तर काय 4 वर्ष झाली जरा होता.
बोलतोय इंग्लिश.
छोटीशी व्हिडिओ करताना आमची एवढी हालत होते व्हिडिओ.
झालं.
खाली गेलो होतो, डीप प्रेशर आला कानावर. हॅलो, आम्ही पटकन या बोटीमध्ये आलो, त्याच्यामुळे तिथे आम्हाला एक्सपिरियन्स शेअर करता आला नाही. पण प्रत्येकाने यावं, एकदा तरी स्कुबा डायव्हिंग करावं. खूप छान वाटलं. रंगीबेरंगी मासे पकडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी खाली एक आर्टिफिशियल मूर्ती ठेवली आहे, तिथे जाऊन बघून आलो, मूर्तीला नमस्कार करून आलो. एवढे महिने, एवढी वर्ष समुद्रात आहे ती. मी पटकन वरती आलो कारण मी डीप गेलो होतो, म्हणजे स्टेबल झाल्यानंतर डीप गेल्यामुळे कानावर प्रेशर आला माझ्या, त्याच्यामुळे मी जास्त वेळ न करता पटकन वरती आलो, कारण इट्स थोडंसं डेंजरस असतं. अति प्रेशर आपला कानाचे पडदे हँडल करू शकत नाहीत विदाऊट प्रॉपर इक्विपमेंट. पण मीडियम लेवलला म्हणजे 10 ते 15 फूट खाली फिरण्याचा जो एक्सपिरियन्स आहे तो अतिशय सुंदर आहे.
ते बघा, उड्या मारताय.
डॉल्फिन.
थोडस चला ना, आम्ही एवढ्या दूर आलो तर.
हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ किती आहे.
हे इथं आहे ना, भरपूर आहे ना.
दाखवा आम्हाला थोडस दादा. नाही नाही, उठत नाही ते, दाखवा फक्त.
थोडं नाही, थोडस दाखवा दादा.
पकड.
डॉल्फिनच कन्फर्म. ओवी दिसली तुला?
तू डोळ्यांनी पण बघ.
मस्त मोठे डॉल्फिन आहेत.
घे ना, घे ना, घे.
घेतोय.
चले.
हवा बस हवा.
अबे सगळे एका, अबे इकडून पण बसा ना काही. बोट सरळ ठेवा ना.
ओ वाव, कितीतरी संख्येने आहेत ना.
हा, भरपूर आहेत रे.
अमोल, व्हिडिओ काढ फक्त चांगला क्लिअर.
सागर, असं माझं पण घे ना.
खास यार.
आपण खूप लकी आहोत ना आपल्याला.
जाता आता दिसले.
हो.
पूर्ण डॉल्फिनच आहे का तिकडे सगळं पूर्ण तेच आहे?
हा, पूर्ण झुंड आहे.
हो, डॉल्फिन.
हे नाही पण किती आहेत ते पाय ना तिकडे सगळं ते रांगच रांगा ते पाय.
खूप आहेत, 20-25 तरी असतील.
पण तिकडे बघ पूर्ण.
तेव्हा तिकडे पुढे पुढे पण भरपूर आहे. हे बघ सागर.
होय होय, मासेच मासे.
वाव,
तुम्हाला वेळ तुमचा चांगला म्हणून तुम्हाला दिसली डॉल्फिन.
आई ग, किती
नशीब आमचं एकदम जोरावर आहे. वा, परतले सगळे एकत्र एकाच वेळी.
खाली बसा रे.
scubadiving करून आता आम्ही आलोय किनाऱ्यावर. आय हा दे फेकून, पाण्यात जाऊ देत. आलो आम्ही सुखरूप. <laughs> बाय.